बघा, क्वेश्चन कसा आहे आपला. बघा इथं 4.239 ला 0.9 ने भागल्यावर दिली, सॉरी, भाग दिल्यावर हाती येते. तर हाती येते म्हणजे उत्तर येते असं आहे म्हणण्याचा अर्थ. तर ह्याला मांडणी करून घेऊया पहिल्यांदा. 4.239 divide by काय आहे आपला? 0.9. चल रे, सांग पुढं आता. इथं एक मांडणी करून काय करायचं? दशांश चिन्ह घालवण्यासाठी आपण इथे एक लिहायचं आणि इथे एक लिहायचं.
सर.
ओके, चला.
तर 0.9 ला दशांश चिन्हाच्या पुढे एक एक अंक आहे, त्याच्यामुळे वरती एक शून्य द्यायचा.
वरी एक झिरो, ओके.
आणि खाली सर, खाली तीन झिरो.
इथे दशांश चिन्हानंतर एक, दोन, तीन करायचं, म्हणून काय करायचं? एक, दोन, तीन झिरो द्यायचं. बर, ठीक. चला पुढं.
ते टेनचं एक झिरो आणि थाउजंडचं एक झिरो.
व्हेरी गुड. म्हणजे आता इथं राहिलंय किती आपलं?
करायचा.
4, 2, 3, 9.
थ्री.
बरोबर. आणि divide by nine into one upon 100. Okay, very good. पुढं.
खाली 900 लिहायचे सर.
900, okay. 900 याला गुणून घेता का? ओके, चल, 900 असू दे नाही ते नंतर. आधी भाग दे, नंतर आपण हे करू. सॉरी, पहिले भाग दे ना.
सर, 9 1 9, 9, 9 फोरचा 36.
9 फोर जा 36, फोर आलं. किती उरले मग? सहा उरले, बरोबर. झाले 63. ओके.
नाही.
नऊ सात नाईन सेवन जा, ओके, नाईन सेवन जा 30, सॉरी, 63.
नाईन सेवनचा.
बरोबर बरोबर.
हो सर.
बरोबर ना? ओके, सेवन लिहिलं.
हो, सर.
ओके, आता इथं नाईन, नाईन वन जा, नाईन वन जा नाईन, म्हणजे हा नाईन वन जा नाईन. ओके, किती उरलं होतं मग शिल्लक? 471 into one upon 100. या दोघांचा गुणाकार 171 divide by 100. मग आता डिवाइडला काय 100 आहे, दोन शून्य आहे त्याला, एक, दोन. मग काय करतो? वरची संख्या जशाची तशी लिहितो आणि दोन शून्य आहे म्हणून दोन घर सोडून दशांश चिन्ह देतो. हे झालं आपलं फायनल उत्तर. Where is answer option? Where is option?
पर्याय क्रमांक 2 हे तुमचं उत्तर आहे. ओके, समजलं सगळ्यांना? सगळ्यांना समजलं का?